धुळे जिल्हा रुग्णालयातील ओपीडी शासनानं ठरवून दिलेल्या वेळेनुसार दुपारी चार ते सहा या वेळेत सुरू करण्यात यावी, अशी मागणी जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून लवकरात लवकर याची दखल घेण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा निवेदनातून प्रशासनाला जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आलाय.
जिल्हा रुग्णालय अर्थात साधारण भाषेत म्हणायचं म्हटलं म्हणजे आपल्या गावातले सिव्हिल हॉस्पिटल, या ठिकाणी सरकारने अनेक उपाययोजना करून देखील या ठिकाणी सर्व सोयीसुविधा उपलब्ध असून देखील शासकीय नियमानुसार या ठिकाणची ओ पी डी सकाळी साडेआठ ते साडेबारा आणि सायंकाळी चार ते सहा नियमानुसार एवढ्या वेळात ओ पी डी ही ओ पी डी म्हणजेच रुग्ण तपासणी ही सुरू असते आणि चाललीच पाहिजे. पण गेल्या दो तीन ते चार वर्षापासून सकाळी साडेआठ ते साडेबारापर्यंत जिल्हा रुग्णालयातील ओ पी डी म्हणजे रुग्ण तपासणी ही फक्त याच वेळेत सुरू असते. त्यानंतर चार ते सहा या वेळेत या ठिकाणी कोणीही नसतं आणि कोणीही नसतं याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे, खूप मोठं कार कटकारस्थान होत आहेत. जर ही ओ पी डी लवकरात लवकर सुरू झाली नाही तर आम्ही या विषयाच्या खोलावर जाऊन जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने पूर्ण ऑपरेशन केल्याशिवाय राहणार नाही. या विषय चार ते सहा जी ओ पी डी शासकीय नियमानुसार सुरू करायला पाहिजे, रोज सुरू ठेवली पाहिजे, यावेळेत ही चालत नाही आहे आणि लवकरात लवकर चालू करावी, सुरुवात करावी या ओ पी डीची, एवढीच आमची जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करायला आलो आहे.
पावसाला सुरुवात झाल्यानं मोठ्या प्रमाणावर साथीचे रोग धुळे जिल्हाभरात पसरत आहेत. उपचारासाठी जिल्हाभरातून गोरगरीब जिल्हा रुग्णालयात येत असतात. मात्र या ठिकाणी केवळ सकाळची ओपीडी सुरू असून दुपारच्या ओपीडीची सोय नसल्यानं सर्वसामान्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. जर शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना रुग्णसेवा मिळत नसेल तर त्याचा उपयोग काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. तर रुग्णसेवेकरिता करोडो रुपये शासन खर्च करते, मात्र सर्वसामान्यांना सोयीसुविधा उपलब्ध होत नसल्यानं खंत व्यक्त केली जाते. दरम्यान या निवेदनानंतर आता तरी जिल्हा शासकीय रुग्णालयात दुपारची ओपीडी सुरू होणार की जनक्रांती प्रतिष्ठानला आंदोलनाचं शस्त्र उपसावं लागणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.